DK Herekar jewellers यांच्या बेळगाव शहरातील सुवर्ण दालनाच्या पहिला वर्धापन दिनानिमित्त तसेच दसरा आणि दिवाळीच्या सणानिमित्त आयोजित मेगा लकी ड्रॉ सोडत समारंभ रविवारी 16 नोव्हेंबर 2025 रोजी टिळकवाडी, बेळगाव येथील मिलेनियम गार्डन येथे मोठ्या उत्साहात आणि भव्य दिव्य वातावरणात संपन्न झाला. सोन्या चांदीच्या प्रत्येक खरेदीवर आपल्या ग्राहकांना विशेष कुपन देण्यात आले होते. या लकी ड्रॉमध्ये तब्बल 250हून अधिक आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला बेळगावच्या उपमहापौर वाणी जोशी, BSC मॉलचे संचालक BC Chandrashekhar, DK Herekar ज्वेलर्सचे संस्थापक दिलीप कृष्णा हेरेकर, अतुल हेरेकर, ओमकार हेरेकर, कोल्हापूर येथील सुप्रसिद्ध सराफ व्यावसायिक रामनाथ चोडणकर तसेच बेळगाव येथील सराफ व्यावसायिक मंदार मुदगेकर आदी मान्यवर उपस्थित होते. उपमहापौर वाणी जोशी आणि संचालक BC Chandrashekhar यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी हेरेकर कुटुंबीय, मित्रमंडळ आणि सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लकी ड्रॉमध्ये प्रथम क्रमांकाचे भाग्यशाली विजेते प्रज्योत ज्योतिबा गाडेकर यांना हिरो कंपनीची डेस्टिनी 125 cc scooter प्रदान करण्यात आली. द्वितीय क्रमांकाचे विजेते अमर चौधरी यांना 55 इंची स्मार्ट TV, तर तृतीय क्रमांकाचे विजेते डॉक्टर अरुण शेट्टी यांनी डबल डोअर फ्रीज पटकावला. चतुर्थ क्रमांकावर मनाली हांडे यांना वॉशिंग मशीन, पाचव्या क्रमांकावर सलमान नंदगड यांना 43 इंची स्मार्ट TV, सहाव्या क्रमांकावर मंजुनाथ वस्त्रद यांना मोबाईल फोन, तर सातव्या क्रमांकावर साधना तारियाळकर यांना 32 इंची स्मार्ट TV अशी बक्षिसे देण्यात आली. याशिवाय इतर सर्व भाग्यशाली विजेत्यांनाही आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. विशेष म्हणजे ज्यांना मुख्य बक्षिसे प्राप्त झाली नाहीत, अशा सर्व सहभागी ग्राहकांना छोटी मोठी भेटवस्तू देऊन तसेच पुढील खरेदीसाठी रुपये 500चे विशेष डिस्काउंट व्हाउचर कुपन्स देऊन गौरवण्यात आले. एकूणच DK Herekar jewellers यांचा हा मेगा लकी ड्रॉ सोहळा ग्राहकांच्या अभूतपूर्व उत्साहामुळे आणि त्यांनी दिलेल्या प्रतिसादामुळे अत्यंत यशस्वी ठरला.